सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विकास म्हणजे नेमकं काय? झाड तोडून त्यापासून पुस्तकं तयार करणं आणि पतन म्हणजे काय? त्याच पुस्तकांमध्ये लिहिणं. झाड तोडू नका. काल जे दिलं ते आजसाठी गमावलं, आज जे गमावलं ते उद्यासाठी. आणि या सगळ्यात आपण कधीच आज जगू शकलो नाही. आपलं आयुष्य असं आज, उद्या आणि काल यांच्या विचारातच निघून जातं. शंकेला कधीच समाधान मिळत नाही. चरित्राला कुठलाही पुरावा लागत नाही. मौनापेक्षा चांगलं साधन नाही आणि शब्दांपेक्षा धारदार काहीच नाही. म्हणूनच आजच्या क्षणात जगा, शब्दांचा वापर जपून करा आणि जीवनातल्या प्रत्येक दिवसाचा अर्थ शोधा. कारण आयुष्य आजचं आहे, त्याचा आदर करा, त्याला जगा. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप शिकवणारा, थोडा भावनांनी भरलेला आणि काहीसा विचार करायला लावणारा आहे. आज तुम्हाला तुमच्या विचारांना, स्वप्नांना आणि वास्तवाला संतुलित ठेवण्याची गरज भासेल. तुमच्या योजना मोठ्या आहेत, तुमचं मन खूप काही साध्य करायचं स्वप्न पाहतंय, पण त्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणण्यासाठी जमिनीवर पाय ठेवणं तितकंच गरजेचं आहे. कधी कधी ज्या गोष्टी आपल्या मनात असतात त्या इतरांनाही असतात. आज तुमचं एखादं अशाच व्यक्तीशी मतभेद होऊ शकतं जी तुमच्यासारखीच महत्वाकांक्षी आणि ठाम आहे. पण लक्षात ठेवा, हे संघर्ष भविष्यात मोठ्या संधीचं दार उघडतात. तुमचे निर्णय, तुमच्या योजना हे सगळं आज कुटुंबासोबत शेअर करा. त्यांचा सल्ला, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. आर्थिक बाबतीत आज जरा थोडी तंगी जाणवत असेल तर काळजी करू नका. काही नवे उत्पन्नाचे स्रोत तुमच्यासाठी उघडू शकता. कुटुंबातील लहान मोठ्यांसोबत वेळ घालवा. त्यांच्या सहवासात तुम्हाला नवा आनंद मिळेल. तुमच्या मेहनतीचं, सहनशीलतेचं आज फळ मिळेल. कदाचित एखादं मोठं यश, सन्मान किंवा नवा प्रोजेक्ट हातात येईल. ऑफिसमध्ये, व्यवसायात किंवा समाजात तुमचं कौतुक होईल. घरात आज काही खास कार्यक्रम जसं की वाढदिवस, नामकरण किंवा धार्मिक विधी होऊ शकतो.
कुटुंबातील सदस्यांच्या करिअरबद्दल चिंता असेल तर आज त्यांना एखादी चांगली संधी मिळू शकते. मुलांच्या यशामुळे, त्यांच्या प्रगतीमुळे तुमचं मन भरून येईल. व्यवहारिक दृष्टिकोन ठेवणं आज अत्यंत गरजेचं आहे. कुणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. आर्थिक व्यवहारात, व्यवसायात किंवा नात्यांमध्ये कुठलाही शॉर्टकट घेऊ नका. अनावश्यक खर्च, कर्ज किंवा मोठ्या खरेदीपासून दूर राहा. ऑफिसमध्ये गॉसिप, स्पर्धा किंवा राजकारणापासून सावध राहा. कुणाच्या चुकीच्या प्रस्तावाला, अनैतिक ऑफरला नकार द्या. आज तुमच्या लव्ह लाईफमध्ये थोडा बदल, थोडं आकर्षण, थोडं गोंधळ असू शकतो. कुणीतरी नवीन व्यक्ती आयुष्यात येऊ शकते किंवा सध्याच्या नात्यात नवा गोडवा येईल. पण प्रेमात स्वार्थ, अपेक्षा किंवा अहंकार ठेवू नका. कधी कधी आपण ज्याच्यावर प्रेम करतो तो आपल्यासाठी सगळं काही करेल ही अपेक्षा ठेवतो, पण प्रेमात दोघांनी मिळून समजून एकमेकांना आधार देणं गरजेचं आहे. करिअरच्या बाबतीत आजचा दिवस थोडा गोंधळाचा असू शकतो. कधी कधी आपल्याला वाटतं आपण चुकीच्या ठिकाणी अडकलोय, पण आज मोठा निर्णय घेण्याची घाई करू नका. ग्रहांची स्थिती अजून थोडी प्रतिकूल आहे. आर्थिक स्थितीत अचानक बदल होऊ शकतो, त्यामुळे बजेट सांभाळा आणि कुठल्याही मोठ्या गुंतवणुकीत सावधानगिरी बाळगा. आज घरात, कुटुंबात किंवा मित्रमंडळींमध्ये वेळ घालवा. एखाद्या खास व्यक्तीसाठी गोड गाणं गा किंवा त्यांच्या आवडीचं काहीतरी खास करा. या छोट्या छोट्या गोष्टींमध्येच आयुष्याचा खरा आनंद दडलेला आहे. आरोग्याच्या दृष्टीने आज थोडा थकवा, बेचैनी किंवा झोपेचा त्रास होऊ शकतो. जास्त खाणं, नशा किंवा वाईट सवयी टाळा. मन शांत ठेवण्यासाठी ध्यान, योगा किंवा निसर्गात वेळ घालवा. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.